लाडक्या बहिणींना मिळणार 25 लाख रुपयापर्यंतचं कर्ज. तर हो लाडक्या बहिणींनो, आपणा सर्वांकरिताचा एक महत्त्वाची अपडेट, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे आपणा सर्वांकरिता. तर लाडक्या भगिनींनो, आपणा सर्वांना प्रश्न पडत असेल, सोबतच ही माहिती हा व्हिडिओ बघत असताना लाडक्या भावांना सुद्धा प्रश्न पडत असेल की इथे महिन्याला 1500 रुपये सुद्धा देणे शक्य होत नाहीये, ते सुद्धा दिल्या जात नाहीत आणि 25 लाख रुपयापर्यंतचं कर्ज लाडक्या बहिणींना कसं देणार? तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत लाडक्या बहिणींना हे 25 लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते कसं मिळणार आहे, त्याची प्रोसेस काय, काय पूर्ण प्रक्रिया आहे, खरं आहे खोटं आहे, या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला जास्त उशीर न करता सुरुवात करूया. परंतु ज्या लाडक्या बहिणी या व्हिडिओमध्ये या चॅनलवर या पेजवर नवीन असतील त्यांनी अशीच माहिती वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल याकरिता या व्हिडिओला लाईक करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या भगिनींनो, ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत म्हणजे लाडकी बहीण योजना, हे जे 25 लाख रुपये आहेत हे या लाडक्या बहिणींना या योजनेच्या माध्यमातून मिळणार नसून या सर्व लाडक्या बहिणींना ही सर्व जी रक्कम आहे, कर्ज मर्यादा जी 25 लाखापर्यंत जी सांगण्यात येत आहे ही त्यांना बचत गटाच्या माध्यमातून त्याच्यामार्फत त्यांना मिळणार आहे. ज्याकरिता आपल्या गाव पातळीवर महिलांनी एकत्र यायचे आहे. 10, 11, 12 अशा त्यांना त्यांच्या व्यवसायानुसार त्यांच्या सर्व सोयीस्कर जसं काम करण्याकरिता सोपं जाईल त्यानुसार त्या महिलांनी गटाच्या नियमानुसार एकत्र यायचं आहे, बचत गट स्थापन करायचं आहे. एक वर्ष हा बचत गट चांगल्या प्रकारे चालवायचा आहे. त्यानंतर त्यांना 1.5 लाख रुपयाचं कर्ज मिळते आणि 1.5 लाख रुपयाचं कर्ज मिळाल्याच्या नंतर 1.5 लाख रुपयाची परतफेड झाल्याच्या नंतर त्यांना परत 3 लाख रुपयाचं कर्ज मिळते आणि ती सुद्धा 3 लाख रुपयाची सुद्धा त्यांना ती कर्जाची परतफेड करावयाची आहे. आणि ती परतफेड केल्याच्या नंतर या महिलांना हा जो यांचा जो बचत गट आहे हा सुरू केल्याच्या नंतर त्यांच्या कृती आराखडा जो आहे तो बँकेमध्ये सादर करावयाचा आहे आणि त्यानंतर या महिलांना जवळजवळ 3 लाख रुपयापासून ते 25 लाख रुपयापर्यंतचं कर्ज देण्यात येणार आहे. आणि ही गोष्ट खरी आहे. खूप साऱ्या महिला भगिनी, माता भगिनी या गटाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेत आहे, आपापल्या व्यवसायाला उभारी देत आहे, सक्षम होत आहेत आणि यशही सुद्धा प्राप्त करत आहेत, आर्थिकरित्या सामाजिकरित्या सुद्धा सक्षम होत आहेत. 5-10 लाखापर्यंतचं कर्ज घेणारे महिलांचे बचत गट आपण खूप वेळा पाहिलेले आहेत आणि ते यशस्वी सुद्धा होत आहे. परंतु आता त्यांना या सर्व महिलांना बचत गटाच्या माध्यमातून ही रक्कम अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढवून जवळपास 25 लाखापर्यंत करण्यात येत आहे. तर आता या माता भगिनींना ही रक्कम घेत असताना यासोबतच एक महत्त्वाची बाब अशी आहे की इतर कर्ज घेत असताना जे कर्जदार असतात त्यांना गॅरंटर लागतात, त्यांना काहीतरी तारण द्यावं लागतं, मॉर्गेज द्यावं लागतं. परंतु या गटाच्या माध्यमातून या माता भगिनींना, लाडक्या भगिनींना महत्त्वाची बाब म्हणजे अशी की त्यांना कुठल्याही प्रकारचं काहीही तारण द्यावं याची आवश्यकता नाही आहे किंवा सोबतच कोणत्याही गॅरंटरची आवश्यकता लागणार नाही आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की कुणालाही नवीन व्यवसाय सुरू करायचा असला किंवा कोणत्याही प्रकारचं कर्ज घ्यायचं असलं त्यांना गॅरंटर हे मेंडेटरी असतात, कंपल्सरी असतात. सोबतच मॉर्गेजसुद्धा करावं लागतं, काही ना काही तारण द्यावं लागतं. परंतु शासनाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करता येईल, त्यांना व्यवसायामध्ये आर्थिकरित्या सक्षम करता येईल या हेतूने, या उद्देशाने शासनाच्या माध्यमातून महिलांना विना तारण कुठलीही गॅरंटी न घेता या प्रकारचं कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर लाडक्या भगिनींनो, याकरिता तुम्ही तुमच्या ग्राम पातळीवर सर्वांनी सोबत येऊन पंचायत समितीच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपला गट तयार करायचा आहे. गटाच्या माध्यमातून बचत करायची आहे थोडी थोडी, ती सुद्धा तुमच्या उपयोगी येणार आहे. सामूहिकरित्या बँकेचं एक खातं काढायचं आहे ज्यामध्ये तुमची बचत जमा करता येईल तुम्हाला आणि त्या खात्यावरच, ज्या बँक अकाउंटवरच तुम्हाला हे कर्ज मिळेल आणि या कर्जाची रक्कम त्यामध्ये जमा होईल आणि तुम्हाला परतफेड करत असताना सुद्धा या खात्यामध्ये, बँक अकाउंटमध्ये तुम्हाला ती परतफेड करता येईल. आणि परतफेड करताना सुद्धा तुमचा व्यवसाय आणि तुमच्या व्यवसायाचं उत्पन्न बघूनच कमीत कमी तुम्हाला परतफेड करण्याकरिता सोपं कसं जाईल यानुसारच परतफेडीची सुद्धा एक रक्कम ठरवून दिल्या जाते कृती आराखड्याच्या तुमच्या आणि उत्पन्नाच्या नुसार, जेणेकरून तुम्हाला ही परतफेड करताना सुद्धा सोपं जाते, सुरळीत होते आणि सहजरित्या तुम्ही ती परतफेड करू शकता. तर व्यवसायातून हे उत्पन्न मिळते त्या आधारेच हा हप्ता ठरवण्यात येतो. तर सर्वच लाडक्या भगिनींना ज्या व्यवसाय करण्याकरिता इच्छुक आहेत, त्यांचं शिक्षण झालेलं आहे किंवा कमी शिक्षण झालेलं आहे तरीसुद्धा त्यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची, करण्याची जिद्द आहे, ज्यांना वाटते की आपण व्यवसायाच्या माध्यमातून दोन पैसे कमवू शकतो, आर्थिक सक्षम होऊ शकतो, शेतीतील मजुरी, रोजगारी ही सोडून या व्यवसायामध्ये करण्याची त्यांना इच्छा आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी स्किल आहेत, त्या सर्वच माता भगिनींनी, लाडक्या भगिनींनी या योजनेचा लाभ घेऊन बचत गट स्थापन करून सर्व गोष्टीचा कृती आराखडा करून कर्जाची डिमांड करावी, मागणी करावी आणि या बचत गटांच्या माध्यमातून त्यांना खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या योजना, परत मार्केट त्यांना विक्रीकरिता त्यांचं जे उत्पादन असते त्याकडे विक्रीकरिता मार्केटची सुद्धा सुविधा करून देण्यात येत आहे. शासनाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींकरिता बरंच काही करण्यात येत आहे. तर सर्वच लाडक्या भगिनींना माझं स्वतःचं सुद्धा म्हणजे तुमचा लाडका भाऊ नितीन अग्रवालचं सुद्धा आवाहन आहे की तुम्ही नक्कीच बचत गट स्थापन करून त्याच्या माध्यमातून व्यवसाय उभा करावा, या कर्जाचा लाभ घ्यावा आणि हळूहळू तुमची प्रगती, आर्थिक सक्षमीकरण जे आहे, तुमचं स्वावलंबन, तुमचं स्वाभिमान जो आहे तो टिकवून जिवंतपणे तुम्ही पुढे यावं आणि एक चांगल्या प्रकारचं उदाहरण या समाजामध्ये इतर महिलांना, माता भगिनींना, पुरुषांना सर्वांना द्यावं, याकरिता या योजनेचा लाभ घ्यावा. तर माता भगिनींनो, लाडक्या भगिनींनो, आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना जी माहिती देण्याचा प्रयत्न केला ती नक्कीच तुमच्या उपयोगी ठरेल, मोलाची ठरेल. यासारखीच इतर माहिती आपणापर्यंत मी पोहोचवू शकेल. याकरिता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर माता भगिनींपर्यंत, लाडक्या भगिनींपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ पोहोचावा याकरिता या व्हिडिओला सुद्धा त्यांच्यापर्यंत शेअर करा. तुमचे या संदर्भात काही प्रश्न असतील, तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा माता भगिनींनो. तर माता भगिनींनो, या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांकरिताच्या उपयोगी माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद माता भगिनींनो.